शाहिस्तेखानाला रोज डायरी लिहायची सवय होती. त्या डायरीचं नाव शाहिस्तेखान बुर्जी असं आहे. त्यामध्ये शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग त्याने नमूद केलेला आहे. आणि याच बुर्जीत खानानं आणखी एक घटना नोंदवली आहे. तो असं लिहितो, शिवराय जसे आले तसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळानं गोंधळ थांबला. त्यानंतर शाहिस्तेखानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच, पण जरी त्यांनी पळवली असेल तरी बेफिक्र राहा, कारण तो शिवाजी राजा पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. बघा किती विश्वास दुश्मनालाही आपल्या महाराजांच्या चारित्र्यावर. अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती, नंतर ती सापडली. ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज या संबंध भारतीय समाजाला शिवाजी महाराजांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. CHHATRAPATI SHIVAJI MAHARAJ की जय, जय शिवराय. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा शंभर मार्कांचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा धडा शिकवला जातो. अनेक देशांमध्ये आदर्श राजे छत्रपतींचा इतिहास अभिमानानं शिकवतात, पण आपलं दुर्दैव आपल्याकडे शिवरायांचा इतिहास पुसण्याचाच प्रयत्न केला जातो. गर्व आहे आम्हाला शिवाजी महाराजांच्या भूमीत जन्म घेतल्याचा. शिवाजी महाराज हे स्वराज्यासाठी लढले, आपले स्वराज्य असावे यासाठी झटले. शिवाजी महाराज जर मुसलमानांचे विरोधक असते तर शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख होता इब्राहिम खान. शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांच्या घोडदलाचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता? नूर खान. शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर. शिवाजी महाराजांचा वकील काजी हैदर. शिवाजी महाराजांचे एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद. आणि शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा रुस्तमे जलाल हाही मुसलमान. जर एवढे मुसलमान अधिकारी शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक असू शकतात काय? शिवाजी महाराजांचे एकतीस अंगरक्षक होते, त्यापैकी दहा मुसलमान होते. शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही, एकही कुराण जाळले नाही. हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही? शिवाजी महाराजांनी कधीही जातीभेद केला नाही. त्यांच्या सैन्यामध्ये अठरा पगड जातीचे लोक होते, बारा बलुतेदारीचे लोक होते. शिवाजी महाराजांनी त्यांना त्यांच्या क्षमतेनुसार काम दिले, कोणताही भेदभाव केला नाही.
हा इतिहास जर समाजापुढे गेला तर देशात सामाजिक दुरी निश्चितच नाहीशी होईल. अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावरती गेले तेव्हा जिजाऊंनी विचारलं, अफजल खानाचं काय झालं? महाराज उत्तरले, मासाहेब, अफजल खान मारला गेला. तेव्हा जिजाऊंनी विचारलं, त्याचं प्रेत कुठे आहे? महाराज उत्तरले, प्रतापगडाच्या पायथ्याशी. तेव्हा काय म्हणाल्या जिजाऊ? शिवजा अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याच्याशी वैर होतं. अफजल खान संपला, मेला, आता वैरही संपलं. तुझ्या राज्यात कोणाच्या प्रेताला कोल्ह्या कुत्रानं तोडावं हे शोभणार नाही. त्याच्या प्रेताचं सन्मानानं दफन कर आणि तुझ्या विजयाचं प्रतीक म्हणून तेथे स्मारक बांध. शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या प्रेताचं प्रतापगडाच्या पायथ्याशी दफन केलं व तेथे त्याची कबर बांधली. जय शिवराय. सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. पुढे हाच सिंह रयतेचा वाली झाला, ज्यांच्या हातून महाराष्ट्र घडला. कृपा करून हा आपला इतिहास, राजांचा इतिहास लोकांसमोर आणून जगाला दाखवा की आपला राजा कुठल्याही धर्माविरुद्ध नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध होता. सर्वांना विनंती आहे की काळजीपूर्वक वाचा व विचार करा. असे महान राजे पुन्हा होणे नाहीत. CHHATRAPATI SHIVAJI MAHARAJ खरोखरच सिंहासारखे राजे होते आणि त्यांचा पुत्र धर्मवीर संभाजी महाराज हे त्यांचे छावा होते. शिवाजी महाराज स्वराज्यासाठी लढले आणि संभाजी महाराजांनी त्या स्वराज्यासाठी आपला देहत्याग केला, पण वाकले नाहीत. अशा शूरवीरांच्या भूमीमध्ये आप जन्म घेतलेला आहे. त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यापुढे असला.